रवींद्र सानप हे त्यांच्यापर्यंत पोहोचले होते. ते आता नाही का राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये गेले होते. राजाभाऊ फड, राजाभाऊ फडचं नाव टाक म्हणले आणि त्याच्याबरोबर पाच लोक आणखी जॉईन करून टाका आणि सहा जणांनी खून केला म्हणून दाखवून टाका. आणि ज्या वेळेस हे महादेव मुंडेचा खून झालाय या कालावधीत सुशील कराड आणि श्री कराड, सुशील कराड हे वाल्मिक अण्णाचे चिरंजीव आहे. सहा मोबाईल क्रमांकावरून वाल्मिक कराड यांचे चिरंजीव सुशील आणि श्री या दोन मुलांनी पोलीस निरीक्षक रवींद्र सानप, त्याच्यानंतर विष्णू फड, गोविंद भताने आणि भास्कर केंद्रे, परत परत हीच नावं काय आता या सहा मोबाईलला अर्धा पास सतत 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 मला वाटतं शंभर वेळा दीडशे वेळा मोबाईल केलेले आहेत. मग महादेव मुंडेचा खून झाला त्यावेळेस यांच्या घरातून त्यांच्याकडे फोन कस काय जातात याचाही तपास झाला पाहिजे.